Welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि मी स्वराची मम्मी आत्ताच कामावरून आले आणि तुमच्या समोरच बॅग ठेवतीये. बापरे, स्वरा मॅडमनी फरमाईश केलेली. काय केलेलं स्वरा फरमाईश तू?
काय ना.
आणि आल्यावरती पहिलं आपलं किचन बघू दे. तर गरम गरम चहा उकळतोय. स्वराला मी सांगते की मी यायच्या आधी दूध चहा ठेवत जा आणि चहा बनवता बनवताच त्याच्यामध्ये दूध टाक. माझ्या बाईने रोजची कामं केलेली आहे, पाणी उकळून ठेवलेलं आहे.
चांगली.
काय ते? हे स्वरा, हाय कर माझ्या फॅमिलीला, से हाय.
हाय.
आणि आता हिने परत ह्या भिंतीवरती काय चिपकवले आता हे काहीतरी परत भिंत खराब करण्याचा आम्ही जो काम करतो ना, भिंत खराब करायचं एक नंबर. हे बघा सगळे असे त्या भिंतीचे निशान निशान उठून गेलेले आहेत भिंतीवर. आता हे काय निसर्ग चित्र आहेत, मस्त आहे. शेतामध्ये एक झाड, म्हणजे झाड नाही भरपूरच झाड आहेत. काही गहू बिहू असेल बाबा, गव्हाच्या लोंब्या दिसतात मला त्याच्यामध्ये. मस्त आहे ओंब्या. अशी कधीतरी इथं उभं राहून अजून पण इथं पूर्ण भिंत भरून टाकायची ना. आणि हे बघा, ह्या बाईनी मला सांगितलं होतं खायला आणायला. सर किती दिवसाचं पडलंय फ्रीजमध्ये ग रबडी?
संपली
संपली. गरम पकोडे, मिरचीची भजी आणि हा चाय माझा फेवरेट. या खायला सर्वजण. खात राहा तू, खात राहा बाई, खात राहा. झालं की आपली कामं, जेवण बनवायचंय. चला खाऊन घेतो आणि मग कामाला सुरुवात करते घरातल्या. बेत बटाट्याची भाजी, हे आपल्या चपात्या, डाळ आणि भात.